नमस्कार, मी अश्विनी आणि अश्विनी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण साबुदाणाची सुटसुटीत आणि चविष्ट अशी खिचडी बनवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात इथे आधी साबुदाणा आपल्याला भिजवून घ्यायचे आहे. तर इथं बघा मी हा भिजवला होता चार तासापूर्वी, तर छान असा फु फुलला आहे आणि रात्रभरही तुम्ही ठेवू शकता, रात्रभरातही छान असा फुलला जातो. तर एखादा shabudana घेऊन आपण अशा प्रकारे हाताने कुस्करून बघणार आहोत. पूर्ण कुस्करला की हात आपला साबुदाणा छान असा फुलला आहे समजायचा आहे. आणि भिजत घालताना आपल्याला ह्याच्यात शाबू तांदूळ पूर्ण डीप होईपर्यंत पाणी टाक टाकणार आहोत आपण आणि दहा मिनिटांनी ते पाणी काढून टाकायचं आहे आणि हलकंसं पाणी त्यामध्ये ठेवायचं आहे. मग छान असा फुलला जातो. इथे तुम्ही पाहू शकता आपला शाबू तांदूळ छान असा फुलला आहे, म्हणजे सुटसुटीत असा होतो आणि अजिबात चिकट होत नाही. तर आता सर्वात आधी आपण बटाटे घे उकडून घेणार आहोत. तर याआधी पण मी माझ्या चॅनलवरती एक खिचडीचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्यामध्ये बटाटा आपण तेलामध्ये सर्वात आधी फ्राय करून घेतला होता. तर तशा प्रकारे खिचडी बनवू शकता किंवा अशा प्रकारे आपण बटाटा उकडूनही खिचडी बनवू शकतो. तर दोन्ही प्रकारे अगदी झटपट खिचडी रेडी होते. तर आता आपण बटाटे उकडायला टाकलेले आहेत आणि आता बटाटे आपले चांगले उकडून रेडी झालेले आहेत. तर आपण त्याची साल काढून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता आणि याला कट करून ठेवायचं आहे. आता इथं मी दोनशे ग्रॅम साबुदाण्याला तीन बटाटे घेतलेले आहे आणि इथं मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहे दोनशे ग्रॅम साबुदाण्यासाठी. तर शेंगदाण्याचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण घेऊ शकतो. तर इथं शेंगदाणे मी बारीक करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला खिचडी बनवायला आपण स्टार्ट करूया. तर इथं त्याच आपण ह्याच्यामध्ये सर्वात आधी मिरच्या घ्यायच्या आहेत, चार ते पाच मिरच्या. तर आपल्याला जसं ज्या प्रमाणात तिखट आवडतं त्या प्रमाणात आपण हा मिरचीचा ठेचा करायचा आहे. आणि आता कढईमध्ये टाकायचं आहे तेल. तर इथं मी साधारण दोन चम्मच तेल टाकलेलं आहे आणि तेल आपलं हलकंसं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे हा मिरचीचा ठेचा. तर जिरं जर आपल्याला उपवासाला चालत असेल तर इथं जिरं पण ॲड करू शकता. आता हा मिरचीचा ठेचा आपल्याला तेलामध्ये हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जे बटाटे आपण कट करून ठेवलेले आहे तर ते बटाटे टाकायचे आहेत. तर इथं बटाटे बघा चांगले असे फ्राय केले आहेत मी. मिरचीमध्ये फक्त आपल्याला खालीवर परतून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर आपल्याला फक्त बटाट्यापुरतंच मीठ टाकायचं आहे, म्हणजे बटाटा खिचडीमध्ये अजिबात सपक लागत नाही आणि बटाटा छान टेस्टी लागतो. आता यामध्ये आपल्याला साबुदाणे टाकायचे आहेत आणि त्यावरती लगेच आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्याला आता आपण चांगलं परतून घेऊया आणि साधारण आपल्याला फक्त एक दोन ते तीन मिनटासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे आणि शाबू तांदूळ आपला छान असा फुलला जाईल. मग आता इथे दोन ते तीन मिनटासाठी आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि बघा दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता shabudana आपला पाहू शकता किती छान असा फुलला आहे. तर ह्याला आता मिक्स करून घेऊया आणि आपला shabudana रेडी झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आणि अगदी सुटसुटीत असा झालेला आहे आणि चवीलाही खूप अप्रतिम झालेला आहे. तर याची भिजवण्याची जी पद्धत आहे तर ती माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये आहे फुल, तिथे जाऊन तुम्ही वॉच करू शकता व्हिडिओ.
आणि जसं आपल्या भिजवण्यावर आहे, म्हणजे अजिबात चिकट असा होत नाही आणि मस्त असा होतो. तर तुम्हाला कशी वाटली आहे माझी रेसिपी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर आता आपण टेस्ट करूयात. तर इथे बघा मी घेतली आहे खिचडी माझ्या हातामध्ये, आता आपण टेस्ट करून बघूया. तर खूपच छान झालेली आहे, अगदी अप्रतिम अशी झालेली आहे, चवीला खूपच टेस्टी अशी झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.